Bigg Boss Marathi season 5ची उत्सुकता आता पार शिगेला पोहोचलेली आहे आणि खूप साऱ्या जणांची इच्छा आहे की लवकरच सीझन हा चालू व्हावा, कारण की आम्ही खूप जास्त वाट बघत आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की Bigg Boss Marathi season 5चा प्रोमो कधी येऊ शकतो आणि बिग बॉस मराठीचा ग्रँड प्रीमियर हा कधी होऊ शकतो, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपलं एक टार्गेट आहे, आपल्याला Bigg Boss Marathi season 5 सुरू होण्याआधीच 1000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट करायचे आहेत. एक छोटा माइलस्टोन आहे आपला. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की आपण या चॅनलवर बिग बॉस सुरू झाल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी आणायचा प्रयत्न करणार आहोत. फॉर एक्झाम्पल, जे लाईव्ह फीडमध्ये कंटिन्युअसली काय चालू आहे ह्यांचं, यामधले प्रत्येक आणि प्रत्येक अपडेट आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रेक्षकांचे जे काय मतं आहेत किंवा कुठला कंटेस्टंट त्यांना कसा वाटतोय, त्या प्रोमोजवर किंवा माझ्या व्हिडिओजवर कुठल्या प्रकारचे कमेंट्स येतात त्या कंटेस्टंटबद्दल किंवा शोबद्दल, याचा देखील काय म्हणतात त्याला प्रत्येक गोष्ट तुमच्यासमोर आणायचा मी प्रयत्न करणार आहे, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे आणि ते सगळ्या जनतेला कळालेलं गरजेचं आहे. त्यामुळेच हा एक आपला नवीन सेगमेंट आपण चालू करणार आहोत. खूप साऱ्या गोष्टी अशा आपल्या या Bigg Boss Marathi season 5साठी आहेत, रेडी आहेत आणि आपल्याला त्या अंमलात आणायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला सबस्क्रायबर खूप सारे पाहिजेत, तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की आपलं टार्गेट आहे 1000 सबस्क्रायबर. मित्रांनो, आता मुद्द्याकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Bigg Boss Marathi season 5चा प्रोमो कधी येणार आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की हसताना हसायलाच पाहिजे या शोचा प्रीमियर 27 एप्रिलला होणार आहे रात्री 9 वाजता. आधीमध्ये त्यांचं टायमिंग चेंज झालं, 20 तारखेपासून चालू होणार होतं पहिले, आता 27 तारखेला गेलेलं आहे. तर त्यांचा काहीतरी टेक्निकल इश्यूमुळे ते पुढे मागं झालेलं आहे. एक चान्स असा आहे की ज्या दिवशी हसताना हसायलाच पाहिजे हा शो आपल्या भेटीला येणार आहे म्हणजे 27 एप्रिलला, तर त्याच दिवशी Bigg Boss Marathi season 5चा प्रोमो येऊ शकतो किंवा मग संडेला 28 तारखेला देखील येऊ शकतो. पण समजा बिग बॉसच्या चाहत्यांना खुश करायचं असेल किंवा जास्तीत जास्त प्रमाणात त्यांना आनंदी करायचं असेल तर येत्या शनिवार रविवारी हा Bigg Boss Marathi season 5चा प्रोमो येऊ शकतो. ह्याची देखील दाट चान्सेस आहेत, कारण की लोकांना आता एंगेज करणं हे बिग बॉसला खूप गरजेचं आहे आणि कन्फर्म झालेलं आहे. बिग बॉस कंटेस्टंटला देखील अप्रोच करणं चालू आहे. या सगळ्या गोष्टी चालू असल्यामुळे असं कुठंच काही अडचण नाही आहे की बिग बॉस येणार नाही आहे असं काय. खूप साऱ्या लोकांचे कमेंट्स येतात आपल्याला की यार तू फेक व्हिडिओ बनवतो, खोट्या व्हिडिओ बनवतो, खोट्या बातम्या देतो. मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, मी जर व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी तर मी काही ना काहीतरी मेहनत करून तुमच्यासाठी व्हिडिओज आणायचा प्रयत्न करत असतो आणि माझी अपेक्षा असते की यार थोडंसं फळ मिळावं, त्याचं लाईक मिळावे, शेअर मिळावेत, जास्तीत जास्त व्ह्यूज मिळावे, जास्तीत लोकांपर्यंत पोचावं. आत्ता हा रीच जास्त नसल्यामुळे आपल्याला थोडेसे कमी व्ह्यूज येतात, पण ज्या दिवशी Bigg Boss Marathi season 5 हा लॉन्च होईल ना, त्या दिवशी तुम्ही फक्त सगळ्या व्ह्यूज बघा माझे येणाऱ्या व्हिडिओजचे, ते जास्त प्रमाणात असणार आहेत, कारण की आत्ता थोडेसे लोकं असे थोडं इकडे तिकडे गेलेले आहे, त्यामुळे थोडंसं झंझट चालू आहे. तर मित्रांनो, हे झालं प्रोमोबद्दल. येत्या शनिवार रविवार देखील येऊ शकतो किंवा मग हसताना हसायलाच पाहिजे या शोच्या प्रीमियरच्या ब्रेकमध्ये देखील आपल्याला हा शोचा Bigg Boss Marathi season 5चा हा बघायला भेटू शकतो आपल्याला प्रोमो. तर मित्रांनो, चालू कधी होऊ शकतं Bigg Boss Marathi season 5? तर चालू होऊ शकतं जूनच्या 2 किंवा 1 तारखेला, कारण की त्या दिवशी सॅटर्डे संडे आहे आणि Bigg Boss Marathi किंवा कुठलाही बिग बॉसचा सीझन हा मोस्ट प्रोबॅबिलिटी शनिवार किंवा रविवारी लॉन्च होत असतो आणि तीच दाट शक्यता आहे की शनिवार किंवा रविवारी Bigg Boss Marathi season 5 हा चालू होऊ शकतो आणि त्याच्या अंदाजे 1 किंवा 2 तारखेला. आणि त्यानंतरची दुसरी डेट जी आहे ती आहे 8 आणि 9 जूनला, कारण की त्या दिवशी सगळे काय बोलतात इलेक्शनचे रिझल्ट्स वगैरे लागून गेलेले असतील आणि त्यावेळेस नेमकंच काहीतरी प्रेक्षकांना बघायला हवं असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून Bigg Boss Marathi season 5 हा 8 किंवा 9 जूनला देखील येऊ शकतो. मित्रांनो, हेच होतं सगळं गोष्टी ज्या तुम्हाला सांगायच्या होत्या. लास्ट व्हिडिओमध्ये देखील मी या गोष्टी सांगितल्या होत्या, पण त्याच्यामध्ये थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम होता, थोडा इको वगैरे होत होता, त्यामुळेच मी ही व्हिडिओ परत बनवून टाकत आहे, कारण की खूप साऱ्या लोकांपर्यंत व्हिडिओ गेलेली नाही आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे याबद्दल नक्की कमेंटमध्ये कळवा. तुमची कोणाची कोणाची इच्छा आहे की कुठला कुठला कंटेस्टंट या बिग बॉसच्या घरात यावा, नक्की तुमचं मत खाली कमेंट्समध्ये कळवा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.